गलतियां होती होगी, मुझसे भी होती होगी, मैं भी मनुष्य हूं, मैं कोई देवता थोड़ा हूं।
पंतप्रधान narendra modi यांनी झिरोधाचे सहसंस्थापक निखिल कामत यांच्यासोबत पॉडकास्ट केले. कामत यांनी गुरुवारी त्याचा ट्रेलर रिलीज केला. यामध्ये पीएम मोदी म्हणतात की त्यांच्याकडूनही चुका होतात आणि तेही माणूस आहेत, देव नाही. पंतप्रधान मोदींची ही पहिली पॉडकास्ट मुलाखत असेल. या मुलाखतीत पंतप्रधान जगातील युद्ध परिस्थिती, राजकारणातील तरुणांची भूमिका, त्यांच्या पहिल्या आणि दुसऱ्या कार्यकाळातील अनुभव आणि वैयक्तिक विचार यावर चर्चा करताना दिसत आहेत. पीएम मोदींनी ट्रेलर पोस्ट केला आणि त्यावर लिहिले, मला आशा आहे की तुमच्यासाठी हे बनवताना आम्हाला जितका आनंद झाला तितका आनंद तुम्हालाही होईल. भारतीय उद्योजक आणि गुंतवणूकदार आणि स्टॉक ब्रोकर निखिल कामत हे झिरोधाचे सहसंस्थापक आहेत. त्यांच्या पॉडकास्ट शोचे नाव people by W T F आहे, ज्यामध्ये पीएम मोदी हे पाहुणे असतील. या एपिसोडची रिलीज डेट ही अजून जाहीर करण्यात आलेली नाही.